सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उसनवार दिलेले 100 रुपये पुन्हा मागितले याचा राग मनात धरून निलगिरी बागेच्या मैदानावरील हेलिपॅडभोवती 6 जणांच्या टोळक्यानं श्याम राजू कुचेकर याला शुक्रवारी सायंकाळी बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत श्याम गंभीररित्या जखमी झाल्यानं मृत्युमुखी पडला. या प्रकरणी अडगाव पोलिसांनी श्यामची आई मंजुळा कुचेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टोळक्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. निलगिरी बागेतील घरकुल वसाहतीमध्ये राहणाऱ्या श्याम कुचेकर यांना संशयित सुनील मोरे याच्याकडे उसनवार दिलेले 100 रुपये पुन्हा मागितले होते. पोलिसांनी संशयित सुनीलसह त्याचे साथीदार रोहित धुळे, सचिन काळे, सागर भोसले, संजय रणशिंगे, प्रवीण लोणकर यांना बेड्या ठोकलेल्या आहेत. टोळक्यानं मैदानावरील हेलिपॅडजवळ त्याला धरले. त्यास लाथाबुक्क्यांसह बांबूनं बेदम चोप दिला. या मारहाणीत त्याच्या डोक्याला जबर मार लागलेला होता. पोलिसांनी 6 संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. काही जणांवर गुन्हे दाखल आहेत. पैशांच्या देवाणघेवाणीवरून टोळक्यानं मारहाण केली. यात युवकाचा मृत्यू झाला. त्याच्यावर चोरीचा यापूर्वी 3 गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती अडगावचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी दिली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.